शुभ सकाळ सगळ्यांना, स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तर आज गौरी विसर्जन आहे आणि आमच्या घरी गौरी विसर्जना दिवशी दोरे घेतले जातात, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय असं तयारी केली जाते. आणि आमच्या घरातील ज्या गौरी आहेत त्या मी आज तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. आणि माझी पण अशी तयारी झालेली आहे, मी पण या घर घरची लक्ष्मीच आहे गौरी. तर सगळी तयारी व्यवस्थित पूर्ण झालेली आहे आणि आमच्या घरातील सजावट, डेकोरेशन सगळं मी, माझ्या मम्मीनं, भैयानी, बाबांनी असं सगळ्यांनीच तयारी पूर्ण करायला कमीत कमी आठ दिवस ह्याच्या पाठीमागेच लागलं होतं. एक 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 काम पूर्ण करेपर्यंत खूप घाई गडबड असते, गणपती आणायची घाई असते. तर चला मग तुम्हाला थोडीशी आमच्या घरातली म्हणजे सजावट कशा पद्धतीने केलेली आहे, गौरी कशा बसवलेल्या आहेत ते दाखवणार आहे. तर ह्या आहेत आमच्या घरातील गौरी गणपती आम्ही बसवलेले आहेत, डेकोरेशन केलेलं आहे. आणि छत हा साड्यांचाच, मम्मीच्या साड्या, मम्मी आता ज्या साड्या म्हणजे गौरी गणपतीसाठी स छत घालण्यासाठी आणल्या होत्या त्याच जर त्या वर्षी साड्यांचा छत बनवला जातो. तर अशा सुंदर असा छत घातलेला आहे. हा छत गौरी गणपतीसाठी घातलेला आहे आणि समोर असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे. तर इथून सुरुवात करूया. तर मम्मीने सुंदर अशी हाताने रांगोळी घातलेली आहे, पावलं काढलेली आहेत, हातानेच काढलेली आहेत पावलं. आणि ही रांगोळी पण हातानेच घातलेली आहे, कलरची रांगोळी. आणि समोर महालक्ष्मी प्रसन्न असं नाव पण काढलेलं आहे, अतिशय सुंदर असं नाव आहे. आणि हे तुळस पण घरी माझ्या भैयानं केलेली आहे. आईस्क्रीमच्या काड्या आधी भेटत होत्या, आता पण भेटत असतील. आईस्क्रीमच्या काड्यापासून तुळस बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही तुळस आणि त्याच्यामध्ये तुळस लावलेली असं ओरिजिनल दाखवलेलं आहे. म्हणजे तुळशीच्या मंजुळा, तुळशीचा हे तोडून त्याच्यामध्ये ह्या छोट्याशा कुंडीमध्ये हे ठेवलेलं आहे. आणि इकडं बघा समई, दोन समई आहेत, त्या दोन समई समोर लावलेल्या आहे. कारण गौरी गणपतीची आरस करण्यासाठी, आरती करण्यासाठी इथं ताट सजवून ठेवलेलं आहे. ताटामध्ये हळदी कुंकू, अगरबत्ती, आरती, फुलं, साखर आणि ऊद, कापूर असं हे परिपूर्ण असं ताट इथं गौरी गणपती समोर करून ठेवलेलं आहे. तर आपण जाणार आहे आता पहिल्या पायरीपाशी, म्हणजे गौरी गणपतीच्या समोर जे डेकोरेशन केलेलं असतं त्याच्यासमोर आपण जाणार आहे. हा जो गणपती आहे श्री गणेशा, तो मी हातानेच असा लोकरीने विणलेला आहे आणि हे लोकर आहे, तर बॉलवरती विणलेला आहे गणपती आणि त्याला सुंदर अशी मोत्याची माळ करून घातलेली आहे. ही आहे सायकल. सोलापूरच्या गड्ड्यामध्ये सुंदर अशी सायकल भेटली म्हणून मी सहजच गेल्यानंतर आणली होती. आणि ह्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, म्हणजे ह्या काकूबाई आहेत त्या तांदूळ नीट करायला लागलेल्या आहेत, ह्या दुसऱ्या काकू आहेत त्या दळण दळायला लागलेल्या आहेत. आणि ही छोटीशी मूर्ती म्हणजे त्यांच्या सासूबाई आहेत त्या, आणि ह्या त्यांच्या छोट्या छोट्या दोन मुली आहेत, ही ते एक आहे आणि ही दुसरी छोटीशी मुलगी, आणि ही त्यांचं छोटंसं घर. हे मम्मीनं आणि भैयानं म्हणजे बांबूंच्या काड्यांपासून केलेलं ते घर आहे, भैयानी घरीच बनवलेलं आहे. आणि हे बघा त्यांच्या घरासमोर छोटीशी दोन डॉगची पिल्ली बसलेली आहेत. आणि इथं आहेत ती बैलजोडी, म्हणजे आपल्या स इथं जी परंपरा आहे शेतामध्ये जे पेरणी नांगरणी करतात त्याच्यासाठी ही बैलजोडी पण आम्ही महालक्ष्मी समोर आणून ठेवलेली आहे. आणि नंतर जाऊया इकडं, तर हे पक्ष्यांचं घरटं आईस्क्रीम काडीपासूनच भैयाने तयार केलेलं आहे. त्याच्यानंतरचं हे दुसरं जहाज आहे, त्याच्यामध्ये राजा राणी म्हणजे छोटे प्रिन्सेस आणि हे बसलेलं आहेत. तर हे पण जहाज भैयाने तयार केलेले आहे. आणि त्याच्यानंतर इकडं हे गणपती मंदिर आईस्क्रीम काड्यापासूनच केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुंदर असा गणपती बसवलेला आहे, गणपतीची मूर्ती बसवलेली आहे. आणि ह्या छोट्या छोट्या मूर्त्या, आणि ही आहे ती गुड्डी. माझ्या मम्मीनं आईस्क्रीमच्या म्हणजे कागद असताना लग कागदाच्या लगद्यापासून ही बाहुली तयार केलेली आहे. गुड्डा गुड्डी होती पण मम्मीनं गुड्डीच केलेली आहे. त्याच्यानंतर वरती जाऊया. तर आमच्या शेतामध्ये ह्या वर्षी मका पेरलेली आहे, त्यासाठी भैयानं मका मकाची कणसे समोर आणून ठेवलेले आहेत. आणि ह्याच्यानंतर ही तांब्या कलश हा आहे, तो तांब्या कलश आहे, मी हातानेच लोकरीनं विणलेला आहे, सुंदर असा तांब्या कलश. त्याच्यानंतर वरच्या पायरीवरती जाऊया. तर हा आहे मोर.
मोर मी तयार केलेला आहे, हातानेच तयार केलेला आहे. आणि इथं फुलदाणी दुसरी आहे ते दही हंडी. दही हंडी पण हातानेच तयार केलेली आहे, बॉलवरती विणलेले आहे मी. आणि ही कोंबडा कोंबडी आपल्या शेतामध्ये ते आपण सहज असं म्हणजे असावं म्हणून आपण कोंबडा कोंबडी किंवा पशुपालन करतो. तर महालक्ष्मी समोर पण असे कोंबडा कोंबडीची मूर्ती ठेवलेली आहे. ते बाहुली आणि हे बदक, हे बदक आहेत ना ते आपल्या घरातले पिवळ्या कलरचे जे बल्ब आहेत ते फेकून आपण देतो, टाकून देतो. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू म्हणजे त्याच्यावरती मी अशी लोकरीनं बदक विणलेले आहेत. हा दुसऱ्या जांभळ्या कलरचा म्हणजे पक्षी. नंतर हे ससा आणि सशीन यांची जोडी. आणि तिकडं पण ती आहे गवळण, ती दुसरी हिरोईन आहे. आणि गौरी गणपतीच्या समोर त्यांना जे जे पदार्थ आवडतात ते पदार्थ केले जातात. त्यांना जे जे फळं आवडतात ते फळं आणली जातात. तर इथं केले मम्मीने चकली केलेली आहे, चिवडा केलेला आहे, बेसन लाडू केलेला आहे, बुंदीचा लाडू केलेला आहे, करंजी केलेली आहे, परत शेव केलेले आहे, असे अनेक पदार्थ केलेले आहेत. केळी ठेवलेली आहे, पेरू आहे, संत्री, मोसंबी, सफरचंद. आणि त्यांना काल पुरणपोळीचा नैवेद्य असतो, त्यासाठी मम्मीनं काल असा लक्ष्मीपूजन दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला आहे गौरीला, गणपतीला. आणि हे आहेत दोन पिलवंड, म्हणजेच लक्ष्मीची लहान बाळं, छोटी छोटी बाळं. आणि ह्या वर्षीचा असा सुंदर असा गणपती आम्ही आणलेला आहे. आणि ते त्या गणपतीला फेटा हा मम्मीनं घरीच ब बसवला आहे, लेसपासून तयार केलेला आहे फेटा. आणि त्याला हराळी, आगाडा, परत जास्वंदीचं फूल असं वाहिलं जातं गणपतीला. आणि इथं ह्या आहेत तांब्यामध्ये गवरलोटी म्हणून ठेवलेल्या असतात, त्या दोन आहेत इकडं आणि इकडं दोघींना दोन दोन अशा ठेवलेल्या आहेत. आणि इथं आहे ते केरसुनी. केरसुनी ही आपली एक प्रकारची लक्ष्मीच असते, त्यासाठी इथं केरसुनी ठेवलेली आहे. आणि आता जाऊया आपण मेन मुद्द्याकडे, म्हणजे महालक्ष्मी. तर ह्या वर्षी महालक्ष्मीची सुंदर अशी आम्ही सजावट केलेली आहे. हार आहे तो झेंडूचा हार आम्ही ह्या वर्षी फुलं नव्हती शेतामध्ये, त्यामुळे विकतच आणलेला आहे. ती बोरमाळ दिसते ती लोकरीपासून बनवलेली आहे. त्याच्यानंतर ते दागिने, मंगळसूत्र, ठुशी म्हणजे अनेक प्रकारच्या असे आपण दागिने गौरीला गणपती गौरी गणपतीला सजावटसाठी किंवा त्यांची हौसमौज करण्यासाठी आपण घालतो. कंबरपट्टा, परत बांगड्या, म्हणजे सगळं न नथीपासून ते हळदी कुंकापर्यंत, मळवटपासून ते सगळंच असं ग गौरीला सजवलं जातं. तर ही आहे पहिली गौरी, नंतर ही दुसरी. सेम दुसऱ्या गौरीला पण तसंच सजवलं जातं, एकसारखे दागिने, म्हणजे जुळ्या बहिणी जशा असतात तशाच ह्या गौरी सजवल्या जातात किंवा वेगवेगळं असं काही करत नाहीत गौरीला. तर ही आहे दुसरी गौरी. तर हिला पण सेम असं सजवलेलं आहे, फक्त साडीमध्ये फरक आहे. तर आमच्या गौरी गणपती घेऊन म्हणजे पंधरा ते वीस वर्ष सहज झालेले आहेत. तर त्या त्याच्याच साईडला एक डॉल बसवलेली आहे, ती पण लोकरीनेच विणलेली आहे. हा बघा पक्ष्यांचं घरटं भैयाने केलेलं आहे, हे पक्ष्यांचं घरटं आहे. तर शेतामध्ये जे औषध फवारणी केली जाते त्या डब्यांपासून कापला आहे आणि त्याच्यावरती लोकरीनं असं विणलेलं आहे, म्हणजे त्याला सुंदर असं कलर येण्यासाठी विणलेलं आहे हे. आणि त्याच्यावरती चिमण्या बसवलेल्या आहेत. तर असं सुंदर असं डेकोरेशन ह्या वर्षी केलेलं आहे. आता लांबून जरा दाखवते. आणि हा छत बघा, तर दोन साड्या सेम वापरून हा समोरचा छत पण तयार केलेला आहे. आणि त्याला ह्या डाव्या साईडला म्हणजे वर जेवढे वेल आहेत तेवढे खोटे आहेत. आणि साईडला असं झाडांचं डेकोरेशन करतो, कारण प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळे वेल लावतो, झाडं लावतो, फुलं लावतो, म्हणजे हे बघायला पण छान वाटतं आणि हे खोटे असल्यासारखं वाटतात, पण हे खरे आहेत. तर हा वेल आहे मायाळूचा वेल, म्हणजे दिसायला चॉकलेटी कलरचा आहे, त्यामुळं हा खोटाच आहे काय की असं आपल्याला जाणवतं, भा भासतं. तर इथं आहे हे सुपारीचं फूल असं म्हटलं जातं ह्याला. तर हे आहे ओरिजिनल कुंडीमध्ये लावलेलं आहे. आणि हे पण एक झाडच आहे, ह्याचं नाव मला माहीत नाही, पण हे पण दिसायला खूप छान दिसतं, खूप सुंदर दिसतं. आणि ह्याच्यानंतर हे प्राजक्ताचं झाड आहे, विकत आणलेले ते पण डेकोरेशनसाठी इथं ठेवलेलं आहे. आणि ही छोटीशी सुंदर अशी कुंडी आहे इचक्याची, तर ती इथं ठेवलेली आहे डेकोरेशनसाठी. आणि हा.
मनी प्लांट असं ह्या वेलाचं नाव आहे. मायाळू चढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये भैयानी लाल कलरची लाइटिंग लावली आहे. इथं पण दुसरा वेल लावलेला आहे, गोखर्णाचा वेल, हिरव्या कलरचा गोखर्णाचा वेल लावलाय. आणि त्या गोखर्णाच्या वेलेला एक पांढरी छोटी छोटी फुलं लागलेली आहेत. आणि इकडं पण सेम इचक्याची कुंडी आणि ते शेपूच्या भाजीसारखे दिसणारं झाड इथं पण लावलेलं आहे. आणि इकडं जाऊया तर हे आहे एक फुलाचं झाड. हे मोठी मोठी फुलं आहेत ह्याला, अशी फुलं, हे ओरिजिनल फुलं आहेत ही, हे पानं फुलं, कारण तुम्हाला कळणार नाही. तर हे कुंडी आहे, कुंडीमध्येच फुलं लावलेले आहेत. झाड लावलेलं होतं, त्या झाडाला अशी दाट घनदाट फुलं लागलेली आहेत. आणि त्याच्यावरती बघा भयानक कशी माग दाखवलेले आहे. आणि हा रहाट सुद्धा आता शक्यतो कुठं पाहायला भेटत नाही की हा रहाट भैयानी तयार केलेला आहे स्वतःच्या हाताने. आणि ही आहे गवळण आणि ते रहाटला बादली पण लावलेली आहे, असं ओढायचं पण केलेलं आहे. म्हणजे खरोखरच आता हे कुठं भेटायला बघायला भेटत नाही, त्यासाठी भैयानी तयार करून ठेवलेलं आहे. आणि आपण इकडे येऊया, जे मेन डेकोरेशन ह्या वर्षी केलेलं आहे विठ्ठलाचं. तर आम्ही पंढरपूरच्या शेजारी मंगळवेढा तालुक्यामध्ये राहत असल्यामुळं जास्त करून विठ्ठलाची भक्ती आम्हाला करायला आवडते. त्यासाठी महालक्ष्मी समोर पण आम्ही विठ्ठल, रुक्मिणी, वारकरी जेवढे आहेत तेवढे इथं ठेवून त्यांचं डेकोरेशन केलेलं आहे. टाळ, तुळस घेऊन चाललेली, परत पताका घेऊन चाललेली, विणा घेऊन चाललेली, म्हणजे वारकरी आहेत ते वारीला चाललेले इथं असं डेकोरेशन आहे. आणि हे झाड असं हिरवागार दिसतंय, कुंडीमध्ये लावलेलं आहे. तर हे काय तुम्हाला पण कळणार नाही. तर हा आहे गवती चहा. तर असं पाणी जर तो चुरगाळलं तर अतिशय सुंदर असा वास येतो. आणि ह्याला चहामध्ये टाकून उकळून जरी प्यायलं तरी पण हे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी हे झाड इथं ठेवलेलं आहे. तर ही आहे आजच्या वर्षीची गौरी गणपतीची सजावट.
गणपती आणि गौरी म्हणजे बहीण भावच असतात. मग बहिणीला गणपती आणायला जातो आणि मग माहेरी आल्यानंतर त्यांचे लाड पुरवण्यासाठी, एवढी त्यांची हौस मौज करण्यासाठी एवढं वेगवेगळे पदार्थ खायला देतात, फळं खायला देतात. म्हणजे इथं त्यांना माहेरी आल्यानंतर किती हौस मौज, प्रत्येक लेकीची किती हौस मौज असते हे आपल्याला महालक्ष्मीच्या आगमनानंतरच समजतं. पूर्ण घराची सजावट अशी केलेली आहे. आणि आज आपण दोरं घेणार आहे. तर दोरं कशी घेतात तर बायका आल्या नाहीत अजून दोरं घेण्यासाठी, तर मम्मीनं आधीच तयारी करून ठेवलेली आहे. इथं पान आहे, सुपारी आहे आणि हळकुंड आहे, परत खोबरं ठेवलेलं आहे, इथं खारीक ठेवलेली आहे, हा मकाचा तुरा ठेवलेला आहे. हे आहे ते मेंढीची केस ह्याच्यामध्ये बांधली जातात. भोपळ्याचं पान आहे, चाफा चाफ्याचं फूल आहे, सीताफळाचा फाटा आहे, आंब्याचा फाटा आहे, हराळी आहे, आगाडा आहे, परत ही फुलं बांधली जातात, तुळस आहे, परत डाळिंब आहे, बदाम आहे. म्हणजे असे वेगवेगळे सात किंवा जेवढे सापडेल अकरा, तेरा, पंधरा, सतरा जेवढे सापडेल तेवढे फळांची फुलांची फाटे आणले जातात आणि ते आणून त्या ह्या दोऱ्यांना, पिवळ्या दोऱ्यांना बांधतात. हे काल रात्रीच असे दोरे तयार केले होते. तर ह्या दोऱ्यांना असं बांधलं जातं आणि नंतर ओटीमध्ये दोरे घेऊन म्हणजे ते परत मम्मीला विचारूया ते कसं असतं ते, मला एवढं माहिती नाही. तर हा आहे आमच्या इथला विठ्ठलाचं डेकोरेशन. नंतर ह्या गौरी गणपती सुंदर अशी सजावट केलेली आहे. ते सगळ्यांचं घेऊनच येणार आहेत ग.
मी बाहेर आलेले आहे आणि मम्मीची पण परिपूर्ण तयारी झालेली आहे. आणि मी हा पडदा म्हणजे तोरण विणलेला आहे जय जय रघुवीर समर्थचा आणि हा दुसरं तोरण विणलेलं आहे गोंड्यांचं तोरण. तर भैयानी शेतातनं जाऊन वैरण आणलेली, आता लगेच कुट्टी करून घ्यायला लागलाय. आणि आमचं आलेलं आणि मी इकडे चालले. आज मी अशी सुंदर मोराची रांगोळी काढलेली आहे. आणि मी पण अशी मस्त तयार झालेली आहे. तर चला त्या बायका येस तर आपण आपल्या बागेमध्ये फिरूया. तर ही आहे आमची छोटीशी बाग. ही आहे गोखरणीचा वेल आणि इथं पण अशी सुंदर सुंदर कलर कलरची फुलं आहेत. हे ऊस माहिती आहे का? ऊस खायला या ऊस सगळ्यांनी. तर आमचं नवीन घर, घराचं बांधकाम इथंपर्यंत आले, अजून काम चालू आहे. आणि हे आहे चाफ्याचं झाड, सुपारीचं झाड आणि आमच्या घरचं असं वातावरण. मम्मा मला फुलं घाल.
पान
नाही मी आणत.
नको आहे पान.
नको, हाय असं घाल. तर चला अजून थोड्या वेळ मी लाईव्ह येणार आहे. तर आमच्या गौरी गणपती कशा वाटल्या त्या नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. आणि Vlog Pranita Dattu and Family म्हणजे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर अजून थोडी तयारी करायची राहिलेली आहे, त्यासाठी मी आता.
भेटूया थोड्या वेळाने. हा घाल, इकडे घाल.
कुठं?
घाल. बस.
थांबा, अजून झालंय खाली दोन तर झाली.
हम्म.